राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ नवी दिल्लीचे अध्यक्ष, राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी रक्षाबंधनाचा सण उत्साही व आनंदी वातावरणात सोमवार दिनांक 19 रोजी साजरा केला. यावेळी हर्षवर्धन पाटील यांना श्रीमती पद्माताई भोसले, चित्रा कोरटकर, चेतना मोटे, सुजाता बागल, वर्षा जाधव, माधुरी माने, मौसमी कोरटकर या बहिणींना औक्षण करून राख्या बांधल्या. तसेच निरोगी व उत्तम दीर्घायुष्य लाभावे अशी मनोकामना व्यक्त केली. जगातील सर्व नात्यांमध्ये भाऊ बहिणीचं प्रेम निस्वार्थ आणि प्रेमाचं असतं. या सर्व बहिणींना हर्षवर्धन पाटील यांच्या समवेत उदयसिंग पाटील, किरण पाटील, मयूरसिंग पाटील या बंधूंनाही राख्या बांधून औक्षण केलं. तसेच नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक, युवा नेते राजवर्धन हर्षवर्धन पाटील यांना रक्षाबंधन उत्सवानिमित्त जिल्हा परिषद सदस्या अंकिता पाटील ठाकरे यांनी राखी बांधून औक्षण केलं. पहा माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या घरचे रक्षाबंधन सोहळा. Babanrao Dhaytonde, Star Maharashtra News, Indapur.